सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलीस प्रशासनाच्या वतीने पंढरपुरातील बायपास रोड जड वाहतुकीसाठी काही प्रायोगिक तत्वावर सुरू करणार असल्याचे घोषित केले असून शहरातील बायपास रोड हे अपघाती असल्याने स्थानिक नागरिकातून विरोध होतोय. लिंक रोडवर जड वाहनांची वाहतूक बंद करण्यात आली होती. ती आता 10 जानेवारीपासून काही प्रायोगिक तत्वावर रात्री 9 ते सकाळी 6 या वेळेत सुरू करण्याचे आदेश जिल्हा पोलीस प्रमुख मनोज पाटील यांनी दिलेत. लिंक रोड परिसरात शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय, नागरिक वस्ती असल्यामुळे या रस्त्यावर नेहमीच वर्दळ असते. त्याचवेळी जड वाहने येऊन अपघात झालेत. त्यामुळे या रस्त्यावरील जड मालाची वाहतूक बंद करण्याची मागणी मागील अनेक दिवसापासून विविध सामाजिक संघटनांनी तत्कालीन जिल्हा पोलीस प्रमुख वीरेश प्रभू यांच्याकडे केली होती. त्यानुसार गेल्या वर्षापासून या रस्त्यावरील जड वाहतूक बंद ठेवण्यात आली होती. शहराबाहेरून वाहने नेण्यास चालकांना त्रास सहन करावा लागत होता, म्हणून वाहतूक संघटनाकडून या रस्त्यावरील वाहतूक सुरू करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार जिल्हा पोलीस प्रमुख मनोज पाटील यांनी नागरिकांना वाहतुकीबाबत काही तक्रारी असल्यास आक्षेप नोंदवावा असे आवाहन केले होते. मात्र अपेक्षेप्रमाणे हरकती न आल्याने रस्त्याची पाहणी करून 10 जानेवारीपासून रात्री 9 ते सकाळी 6 वाजेपर्यंत प्रायोगिक तत्वावर जड वाहतूक लिंक रोडवरून सुरू करण्यास परवानगी देण्यात आली आहे. परंतु या रस्त्यावर मागील अनेक दिवसामध्ये अनेक अपघातामध्ये अनेकांचा बळी गेला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या बाबीचा विचार करणे काळाची गरज आहे.
मोठा विचार, मोठा ट्रॅक्टर. जय किसानचा नारा देत खास शेतकऱ्यांच्या सेवेत एस्कॉर्ट सादर करीत आहे फार्माट्रॅक ट्रॅक्टरची विविध रूपे. Farmtrac 6055, extra torque gear box, 20 स्पीडसह reaper, rotavator आणि ट्रॉलीच्या प्रत्येक कामासाठी 3 स्पीड आणि डोझर, लोडर आणि शेतीच्या संपूर्ण कामासाठी उपयुक्त असं मॉडेल. फार्माट्रॅक 45 प्रो, अधिक पॉवर, EPI technology, मोठे टायर्स, त्यामुळे काम करतो भराभर टेक्नॉलॉजीच्या बळावर. त्याचबरोबर पॉवर ट्रॅक सादर करीत आहे नवीन युरो 50, जो देतो सर्व काही फायदे. पॉवर ट्रॅकचा युरो 60, जो देतो 60ची ताकद 55च्या किमतीत. यामध्ये कमर्शियल आणि कृषी कामाची संपूर्ण पात्रता, बांधकामाच्या संपूर्ण कामासाठी परिपूर्ण मॉडेल. पॉवर ट्रॅक 425N, मूलभूत शेतीचा स्पेशालिस्ट, ज्याचे वैशिष्ट्य अनेक, काम करते प्रत्येक.
अशा विविध तंत्रज्ञानाचा आविष्कार असलेली भारतातील एकमेव कंपनी म्हणजेच इस्कॉटचे फार्माट्रॅक ट्रॅक्टर्स, ज्यामुळे शेतकऱ्यांचा आणि व्यावसायिकांचा आर्थिक फायदा होतो. फार्माट्रॅकचे अधिकृत विक्रेते Soham Traders and Motors, tractor sales, service व पार्ट्स. आमचा पत्ता: सर्वे नंबर 22/2A, Shivajinagar, Isbavi, Pandharpur, जिल्हा सोलापूर.